नमस्कार, मी tanmay ketakr. मागच्या काही व्हिडिओजमध्ये आपण सातबारा उतारा म्हणजे काय याची थोडक्यात माहिती पाहिली. आज आपण फेरफार म्हणजे काय याची थोडक्यात माहिती पाहूया. कुठल्याही सातबारावर गोलाकारात काही आकडे नमूद केलेले असतात. हे गोलाकारात नमूद केलेले आकडे म्हणजे फेरफार नोंदींचे अनुक्रमांक असतात. प्रत्येक सातबारावर त्या सातबाराकरता मंजूर फेरफार नोंदींचा अनुक्रमांक घालण्यात येतो. फेरफार नोंदी या गाव नमुना क्रमांक 6 यानुसार तयार करण्यात येतात. आता आपल्याला आपल्या स्क्रीनवर फेरफार नोंदींचा नमुना दिसत असेल. फेरफार नोंदीचे साधारणतः 3 भाग होतात. अगदी डावीकडच्या रकान्यामध्ये त्या फेरफार नोंदींचा अनुक्रमांक लिहिलेला असतो. मधल्या रकान्यामध्ये एखादी फेरफार नोंद नक्की काय आहे याचा तपशील दिलेला असतो आणि अगदी उजवीकडच्या रकान्यात एखादी फेरफार नोंद कोणत्या कोणत्या सातबाऱ्यांकरता मंजूर करण्यात आलेली आहे त्या सातबाऱ्यांचे क्रमांक दिलेले असतात. सातबारावरील फेरफारांचे क्रमांक किंवा फेरफारावरील सातबारांचे क्रमांक याने आपण एखाद्या सातबाराकरता कोणते कोणते फेरफार झाले किंवा एखादा फेरफार कोणत्या कोणत्या सातबारांकरता झालाय याचा पडताळ घेऊ शकतो. आज आपण फेरफार नोंदींविषयी थोडक्यात माहिती घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर अशाच अजून व्हिडिओसाठी लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.